स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातला संदेश पाटील हा शहापूर ते सांगली नाका काही कामानिमित्त जात असताना त्याच्याकडे आदित्य भस्मे यानं लिफ्ट मागितली. लिफ्ट दिल्यानंतर संदेश पाटील याच्याकडून गाडी आणि रोख रक्कम काढून घेऊन आदित्य भस्मे हा पसार झाला. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. आदित्य भस्मे याला आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरातला संदेश पाटील राहणार कोल्हापूर नाका आंबेडकर नगर हा हमाली मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असतो. नेहमीप्रमाणे संदेश पाटील हा शहापूरहून सांगली नाक्याच्या दिशेनं काही कामानिमित्त जात होता. लिफ्ट मागण्याच्या आणि चोरीच्या उद्देशानं आदित्य भस्मे हा त्या ठिकाणी थांबला होता. संदेश पाटील यांना लिफ्टसाठी आदित्यनं थांबवलं असता संदेश पाटील यांनी आदित्य भस्मे याला लिफ्ट दिली. थोड्या अंतरावर गाडी गेली असता आदित्य भस्मे यानं गाडी बाजूला करून संदेश पाटील याला जबर मारहाण केली आणि त्याच्याकडील ज्युपिटर गाडी, पैसे काढून घेतले. ही घटना कुणाला सांगितलीस तर जीवे मारण्याची धमकी दिली. यामध्ये सुमारे पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. संदेश पाटील यानं अनोळखी व्यक्तीविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी याची दखल घेऊन सी सी टी व्हीच्या आधारे आदित्य भस्मे याला शहरातल्या थोरात चौक इथं असलेल्या भाग्यश्री कॉलनीतून ताब्यात घेतलं. आदित्य भस्मे याला आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास पी एस आय दरेकर करत आहेत.